पुढील काळात संघाची वाटचाल ही सामाजिक समरसता, पर्यावरण संरक्षण, कुटुंब प्रबोधन, स्वदेशी आणि नागरी कर्तव्य या 5 सूत्रांना केंद्रस्थानी ठेवून होणार आहे. संघाची वाटचाल असं म्हणत असताना ही पंचसूत्री आधी प्रत्येक स्वयंसेवकाने आपल्या व्यक्तिगत आणि सार्वजनिक आयुष्यात अवलंबायला हवी आणि त्यानंतर हा विचार प्रत्येक भारतीयांपर्यंत पोहोचवावा अशी अपेक्षा आहे. या पंचसूत्रींमुळे जगण्याची गुणवत्ता सुधारेल, जगण्याला एक योग्य दिशा मिळेल. या परिवर्तन सूत्रांच्या आधारे संघ नव्या शतकातल्या समाज संघटनेसाठी सज्ज झालाय. या प्रत्येक सूत्राविषयी भैयाजी जोशी यांनी अतिशय मोलाचं मार्गदर्शन केलंय. ऐकूया.
पण हे करत असताना एक गोष्ट लक्षामध्ये येते की संघटन म्हटलं की त्याचं काही एक तंत्र आहे. ते तंत्र व्यक्ती निर्माणाकरता आहे. ते तंत्र समाज निर्मितीसाठी नाही, पण समाजामध्ये जे परिवर्तन घडवायचं आहे ते घडवणारं नेतृत्व ठिकठिकाणी आवश्यक असतं. मुठभर चांगले लोक समाजामध्ये कायम राहिलेले आहेत, परंतु मुठभर चांगले लोक हे दुसऱ्यांना चांगलं करण्याकरता, दुसऱ्यांना योग्य दिशा दाखवण्याकरता सक्रिय राहिले तर समाजामध्ये स्थायी रूपाने काही ना काही परिवर्तन आणता येतं. आज इतक्या वर्षाच्या यात्रेनंतर संघाने विचार केला आहे, संघ नेतृत्वाने विचार केला आहे की इतका करोडोचा समाजवर्ग आहे, या समाजाला आपले वाटतील आणि देशहिताचे आहेत, समाज संरक्षणाचे आहेत, आपल्या ओळखीचं संरक्षण होणार आहे, आपल्या अस्तित्वाचं रक्षण होणार आहे. हे जर करायचं असेल तर समाजामध्ये एक दिशा पण देणं आवश्यक आहे, एक संस्कार पण देणं आवश्यक आहे. सर्व समाज तंत्रव्यवस्थेमध्ये येण्याची शक्यता कमी आहे, पण या तंत्रातून निर्माण झालेले लोक हे समाज परिवर्तनाचं काम करण्याकरता नेतृत्व करणारे उभे राहतील. मग विचार करताना आज ऐरणीवरचे विषय कोणते आहेत की ज्या विषयांना अग्रक्रमाने हात लावणं आवश्यक आहे, अशा विषयांचा विचार करताना आणि सर्व समाजाला हे वाटेल की नाही या दिशेने आपणही प्रयत्न केले पाहिजेत, असे विषय काही घेतले पाहिजेत. आणि म्हणून या शताब्दीच्या निमित्ताने 5 गोष्टी समाजासमोर घेऊन संघाचे स्वयंसेवक जात आहेत. एक आहे की ज्या कारणामुळे समाज दुर्बल होतो तो भेदभाव आहे, ती विषमता आहे. समता येऊन विषमता समाप्त होईल असं नाही.
काही विषमता प्राकृतिक आहेत, त्याला आपण बदलू शकत नाहीत, पण मानवनिर्मित ज्या विषमता आहेत त्या समाप्त झाल्या पाहिजे. समाज सर्व संकुचितता सोडून आपण एका मोठ्या समाजाचे घटक आहोत आणि म्हणून सर्व आपण एक आहोत, हा एक समरस भाव घेऊन समाज उभा राहिला पाहिजे. यासाठी प्रयत्न अनेकांनी केले. आज मला असं वाटतं की त्याला अधिक प्रभावी करण्याची आवश्यकता आहे. आणि आजच्या शैक्षणिक आणि औद्योगिक कालखंडामध्ये आजची युवा पिढी, मला विश्वास आहे की हे समजून घेण्याकरता पुढे येत आहे आणि म्हणून सगळ्या प्रकारच्या विषमतामुक्त समरस समाज झाला पाहिजे. कारण विविधता, भेद हे बाह्य स्वरूपाचे आहेत, आंतरिक एकात्मता आहे. त्या आंतरिक एकात्मतेला स्पर्श करण्याचा, जागृत करण्याचा प्रयत्न या पंचपरिवर्तनाच्या संदर्भामध्ये एक समरस समाज निर्मिती एक आहे. दुसरा एक स्वाभाविक आपली समाजाची एक जगामध्ये समाज रचनेची एक आपली विशेषता आहे. आज ज्या पण काही चांगल्या गोष्टी आपल्या समाजामध्ये दिसतात त्या केवळ ग्रंथांमुळे आलेल्या नाहीत, त्या केवळ शिक्षणामुळे आलेल्या नाहीत, तर एक श्रेष्ठ अशा प्रकारची आपली कुटुंब व्यवस्था ही राहिलेली आहे. आणि म्हणून प्रत्येक माता पिता, आई वडील आपल्या मुलांना केवळ व्यवस्था नव्हे तर संस्कारही देत असतात आणि विचारही देत असतात. त्याला आत्मसन्मानाचा भाव त्याच्यामध्ये जागृत करत असतात. हे केवळ व्यवस्थेतून होतं असं नाही, तर आत्मीयतेने, आपलेपणाने आपल्या मुलांमध्ये असे चांगले गुण संक्रमित करायचे असतात. ती व्यवस्था आपल्या कुटुंब व्यवस्थेमध्ये आहे. दुर्दैवाने पश्चिमी विचारांच्या प्रभावामध्ये आधुनिकतेच्या मार्गावर चालता चालता आत्मकेंद्रित जीवन होत गेलं, भोगवादाकडे गेलं आणि त्याचा परिणाम म्हणून आज कुटुंब व्यवस्था ही थोडी दुर्बळ होत चाललेली आहे. ही कुटुंब व्यवस्था जर संपली तर भारतामध्ये आदर्श समाज जीवनाची एक सर्वात छोटी जी इकाई आहे, छोटं जे घटक आहे ते कुटुंब आहे. त्या कुटुंब व्यवस्थेमध्येच व्यक्ती मीकडून आम्हीकडे जायला प्रारंभ करते. ती जर व्यवस्था दुर्बल राहिली तर मीकडून आम्हीकडे जाण्याचा मार्ग प्रारंभच होणार नाही, तो मी आणि मी असाच शेवटपर्यंत राहील. आणि म्हणून आज जे मोठं संकट आहे, आव्हान आहे की आपल्या भारतीय समाज व्यवस्थेमध्ये, हिंदू जीवनशैलीमध्ये जी कुटुंब व्यवस्था आहे ती आज पुन्हा एकदा सुदृढ करण्याची आवश्यकता आहे.
आधुनिकतेच्या मार्गावर चालता चालता पश्चिमीकरण होणार नाही याची काळजी घेण्याची आवश्यकता आहे. अशा प्रकारचा दृष्टिकोन ठेवून हा विषय घेऊन समाजामध्ये संघाचे स्वयंसेवक जात आहेत, जाणार आहेत. तिसरी एक गोष्ट आहे की आज प्रकृतीशी आम्ही स्पर्धा करतो आहोत, की जी प्रकृती आम्हाला सर्व देते, आम्ही त्या प्रकृतीकडून आवश्यक तेवढं घ्यावं यापेक्षा आम्हाला जितकं घेता येईल तेवढं आम्ही घेऊ आणि मग घेण्याचं सामर्थ्य वाढवणाऱ्या व्यवस्था आज मोठ्या प्रमाणामध्ये उभ्या राहिल्या आणि त्यामुळे प्रकृतीशी स्पर्धा करण्याची एक राक्षसी प्रवृत्ती आज समाजामध्ये दिसते. आपण प्रकृतीशी स्पर्धा करू शकत नाही. मानव किंवा एकूण जडचेतन हे प्रकृतीवरती सुरक्षित आहेत आणि हे प्रकृती जर असुरक्षित राहिली, ती आमच्यामुळे राहिली, तर जड आणि चेतन दोन्ही जीवन हे संकटामध्ये येईल. आणि म्हणून प्रकृतीशी तालमेल करणं, प्रकृतीशी समन्वय करणं, प्रकृती जीवनामध्ये संतुलन आणणं हे आवश्यक आहे. आज जे प्रदूषणाचे प्रश्न निर्माण झालेले आहेत ते मानवीय दुर्व्यवहारातून निर्माण झालेले आहेत. पुन्हा एकदा आम्ही या प्रकृतीला ईश्वरीय शक्ती मानून त्याची आराधना केली पाहिजे आणि आराधना म्हणजे केवळ कर्मकांड नव्हे तर त्याचं संवर्धन आणि संरक्षण केलं पाहिजे, असा एक पर्यावरणाचा संदेश सगळ्या ठिकाणी पोहोचवणं आवश्यक आहे. आणि हा केवळ भारतापुरता नाही, हे तर सबंध जगाला लागू होणार आहेत. सर्व जगाने याचा विचार करण्याची आवश्यकता आहे. याची एक पहल, एक पुढाकार पुढच्या काळामध्ये घ्यावा अशा पद्धतीचा विचार एक चालू आहे. स्वाभाविकपणाने ज्या देशामधला सामान्य नागरिक हा देशभक्त असला पाहिजे, देशासंबंधीची कर्तव्य समजून घेऊन अत्यंत प्रामाणिकपणे अशी कर्तव्य पार पाडली पाहिजेत. याच्यामध्ये कुठेतरी कमतरता आली. देश मोठा करणं हे सरकारचं काम आहे, आम्ही फक्त त्याचे फायदे घेऊ अशी एक प्रवृत्ती मधल्या काळामध्ये निर्माण झाली. सामान्य व्यक्ती हा देशासाठी मी काही करू शकतो अशा एका विचाराने आणि संस्कारांनी प्रेरित झाला पाहिजे. देशभक्ती शिकवावी लागते हे दुर्दैव आहे. देशभक्ती ही प्रासंगिक नाही, देशभक्ती हा आपल्या नित्य जीवनाचा भाग असला पाहिजे आणि तो केवळ स्वदेशी विदेशी वस्तू असं नाही आहे, स्वभाव आहे, स्वदेश आहे, स्व अवलंबन आहे, स्वसन्मान आहे. या सर्वातला स्व जागवला पाहिजे.
हे जागवण्याकरता थोडा भाषेचा आग्रह आहे, थोडा आपल्या देशातल्या उत्पादनांचा आपण वापर करावा हा आग्रह आहे. आपल्या भाषेचा स्वाभिमान ठेवावा तरच आपण भारत लोकांना समजावून सांगू शकतो. भारत किंवा हिंदुत्व हे अन्य कोणत्याही भाषेत समजावून सांगता येणार नाही. त्यासाठी भारतीय भाषा या सुरक्षित राहिल्या पाहिजेत. आपला वेश आहे तो सुद्धा संस्कारक्षम असला पाहिजे. वेश कोणता असावा हे म्हणण्याची गरज नाही. वेश हा लोकांच्या नजरेला आनंद देणारा असावा, बरा वाटणारा असावा, चांगला संस्कार देणारा असावा, एवढीच आपली कल्पना आहे. आणि म्हणून अशा प्रकारचा एक स्वदेशीचा भाव समाज जनजनापर्यंत पोचवणं हेही आवश्यक समजून हे काम हातात घेतलेलं आहे. आणि आणखीन एक गोष्ट आहे, नागरिक हे आपली कर्तव्य विसरतात. आम्ही या देशाचे नागरिक आहोत. नागरिकत्व मिळणं हे तर कायद्याने मिळेल, संविधानामध्ये त्याची सोय आहे. परंतु हे अशा प्रकारचं नागरिकत्व मिळालं तर आपण काही कर्तव्यांचं सुद्धा काही बांधिलकी मानतो आहोत. या देशाचे आपण आहोत. हा देश स्वच्छ असला पाहिजे, हा देश प्रामाणिक असला पाहिजे, हा देश, या देशातले जनसामान्य आपले कर्तव्य समजून घेऊन ते करणारे असले पाहिजेत. सामान्य अनुशासन समाजाने पालन केलं पाहिजे. आज दुर्दैवाने अशा प्रकारचा बोध हा कुठेतरी त्यामध्ये कमतरता आली आणि म्हणून अशा प्रकारचे या देशामध्ये राहणारे केवळ कायद्याने नागरिकत्व मिळून पूर्ण होत नाही, तर नागरिकत्वाचे कर्तव्य पण आपण समजून घेऊन असे उत्तम नागरिक या देशाचे आपण झाले पाहिजेत. प्रधानमंत्री म्हणतात की ज्या दिवशी भारतातली प्रत्येक व्यक्ती असा संकल्प करेल की मी कोणत्याही प्रकारचं अनुचित करणार नाही, त्या दिवशी हा देश मोठा होईल, श्रेष्ठ होईल. पण प्रत्येक माणसाने हे ठरवण्याची आवश्यकता आहे, प्रत्येक व्यक्तीला हा दृष्टिकोन प्राप्त होण्याची आवश्यकता आहे. आणि म्हणून याही प्रकारचं एक परिवर्तन जर आलं तर एक शक्तिशाली, सामर्थ्यसंपन्न भारत आणि या देशामध्ये राहणारा हिंदू समाज एक राष्ट्र म्हणून विश्वासमोर मार्गदर्शन करणारा आणि विश्वालासुद्धा अनुकरण करावं असा विश्वास निर्माण करणारा भारत हा उभा राहणं आवश्यक आहे.
100 वर्षाच्या वाटचालीमध्ये तंत्र म्हणून आम्ही एक स्वयंसेवक तयार केले आणि हे स्वयंसेवक हे परिवर्तनाचे अग्रदूत व्हावेत, त्यांनी नेतृत्व करावं आणि सर्वसामान्य समाजामध्ये असा भाव जागरण करत करत येत्या नजीकच्या भविष्यकाळामध्ये एक आदर्श देश म्हणून सगळ्या विश्वाच्या नकाशासमोर भारताचं स्थान स्थापित व्हावं, हीच आमची कल्पना आहे, ही अपेक्षा आहे. त्यासाठी संघ म्हणून आणि स्वयंसेवक एक व्यक्ती म्हणून कार्यरत होत आहेत आणि विश्वास आहे की फार लवकरच आपण हे देशाचं चित्र बदललेलं बघू शकतो.